नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन आली आहे अति महत्त्वाची किचन टिप्स. जेव्हा आपण मार्केटमधून अशा प्रकारे डाळी घेऊन येतो, त्याला कीड किंवा अळ्या लागतात, त्या लागू नये आणि त्या वर्ष 2 वर्ष अधिक वर्ष टिकून राहाव्या याकरिता आहे बोरिक पावडर, जे माझ्या सर्व मैत्रिणींना माहीत आहे, कारण की आपण तांदळांना त्या सर्व मैत्रिणी लावतात. हो, अगदी बरोबर, तेच बोरिक पावडर अशा डाळींना सुद्धा लावून ठेवा, म्हणजे तुमच्या या डाळी वर्ष 2 वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त वर्ष जशाच्या तशा राहतात. माझी ही टिप्स हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये दमट वातावरण असते तेव्हा नक्की फॉलो करा. आणि ज्या माझ्या मैत्रिणी फ्लॅटमध्ये राहतात, मी सुद्धा फ्लॅटमध्ये राहते, त्यामुळे मला या डाळी उन्हामध्ये वाळवता येत नाही, त्यांना ऊन देता येत नाही, त्यामुळे मी ही टिप्स फॉलो करते. त्यामुळे माझ्या या डाळी वर्षभर चांगल्या टिकून राहतात. नक्की ट्राय करा आणि फक्त वापरताना त्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून नंतर वापरा. माझी ही टिप्स आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.